नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमचं सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये आणि मी अपेक्षा करते की तुम्हीही छान असाल. तर आम्ही इथे चाललो होतो हिंगणघाटला. हिंगणघाटला जाण्याचं कारण असं की यांच्या आतेभावाची आज आहे एंगेजमेंट. सारखं लग्न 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 चालू आहे, काही ना काही कार्यक्रम चालू आहे. त्याच कारणाने व्हिडिओ काही आपल्या वेळेवर येत नाही आहे आणि तुम्ही तर समजूनच घ्याल आता मला ही अपेक्षा करते. बघा किती मस्त हॉल आहे, इथे येऊन पोचलो होतो आम्ही आणि कार्यक्रम चालू झाला होता लवकरच. खूप मोजका आणि चांगला कार्यक्रम झाला. जास्त काही लो माणसं बोलवले नाही, मोजक्या का मोजक्या पद्धतीने कार्यक्रम केला, म्हणजे जास्त गर्दी गोंधळ नको, शांततेत कार्यक्रम झाला आणि जेवण वगैरे छान व्यवस्था वगैरे खूप मस्त होती. हॉल भरपूर मोठा होता, पण मोजके लोक होते, कारण की जास्त एका महिन्यात पुन्हा लग्न होतं म्हणून काही जास्त लोक बोलवले नव्हते. आणि असंच असा कार्यक्रम खूप छान वाटते, गर्दी गोंधळ नको तिथे आणि मेन म्हणजे बफे जेवण नको, कारण की जेवण हे छान पंक्तीत वाढलेलं होतं, न अन्नाची नासाडी नाही झाली आणि खूप छान व्यवस्था केली होती त्यांनी आमच्या इथे. इथे बघा भाऊचा कार्यक्रम चालू आहे. आता नवीन नातं निर्माण होणार आहे, नवीन जोडीदार मिळणार आहे त्यांना. हे सगळ्यात लहान आतेभाऊ आहे यांचे, एकच आत्या आहे यांना आणि त्याच्यातले पण सगळ्यात लहान आतेभाऊ आहे हे यांचे. त्यांच्या जीवनाची सुरुवात होणार आहे, त्यांना नवीन जोडीदार मिळणार आहे. जोडीदारावरून एक आठवलं, जोडीदार कसा असावा? जोडीदार कसा असावा? मनाला साद घालणारा असावा, सुखदुःखात साथ देणारा, मौनातही अर्थ जपणारा. त्यांचे शब्द असे मृदू, डोळ्यात समजूतदारपणा, अहंकार नसे त्याच्या वाटे, प्रेमात सदा ठेवे तो गोडवा. तो नसे केवळ बोलणारा, कृतीतून प्रेम दर्शवणारा. स्वप्नांना देतो बळ अपुले, जीवनात रंग भरणारा. भांडणातही संयम असावा, माफ करायला नेहमी तत्पर, हसत खेळत बागडणारा, सदैव आपल्या स्वा साथीनं असावा, आपल्याला वाटणारा आधार असावा. प्रत्येक हसण्यात सहभागी होणारा आणि माझ्या अश्रूंना न बोलता समजणारा, माझं न बोललेही ऐकू शकणारा आणि मला माझ्याच वाटणारा. दिवस कितीही धावपळीचा असो, रात्रीच्या शांततेत वेळ देणारा. साथीदार फक्त नावापुरता नको, मनापासून साथ देणारा हवा. माझ्या उणिवा चुका स्वीकारणारा, माझ्यासोबत वाढणारा, घडणारा, माझ्या स्वप्नांना पंख देणारा आणि गरज पडली तर स्वतः आकाश होणारा. प्रेम मोठं काही नको, फक्त खरं, नितळ आणि रोजचं असावं. हा प्रवास सोबत करताना हात हातात ठेवून असावा, कारण जीवनसाथी म्हणजे फक्त सहचर नव्हे, तो माझा आरसा, माझा सखा, माझा जग असावा.
बोलता बोलता त्या दोघांचा कार्यक्रम इथं सुद्धा आटोपला आहे. आणि ही आहे आमची गोड छोटीशी परी मागे झालेली, तुम्हाला तर माहीतच तो एक ब्लॉग आहे, तुम्ही पाहिला नसेल तर पाहू शकता. आणि ही आहे आमची छोटीशी नुरवीबाई, किती क्यूट दिसते ना. ह्या छोट्याशा मुलींचा काहीही त्रास नाही आहे. किती गोड असते, किती छान असते आणि एवढी मस्त खेळते की तिचा बिलकुलच त्रास, तिच्या आईला बिलकुल त्रास देत नाही. खूप मस्त बागडते, खूप मस्त खेळते आणि प्रत्येक जणाजवळ जाते, बिलकुल ती त्रास देत नाही. एवढा कार्यक्रम झाला पण तिचा काहीही त्रास झालेला नाही आहे. बघता बघता इकडे कार्यक्रम पण झाला, केक कटिंग पण झाले आणि इकडे सगळ्या लेडीजला अहेर देणं पण चालू आहे. ज्याच्या त्यांच्या घरच्या लेडीज आहेत सगळ्यांना अहेर देणं चालू होतं. ही आहे आमची नीलूताई. तुम्ही तर हिला मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. अमरावतीला शॉपिंग करायला मी हिच्याकडेच गेली होती माझ्या भावाच्या लग्नाची. आता तिच्या भावाचं लग्न आहे आणि तिच्या भावाची ही एंगेजमेंट चालू आहे. त्या दोघं म्हणजे जुळे आहे आणि तिचं झालं आहे पहिले लग्न. आता हा तिचा छोटासा बाळ आहे, तुम्ही तर याला बघितलंच असेल. तस्मै किती गोड पिल्लू आहे आणि याचा याचा पण काहीच त्रास नाही, एवढा मोकळा खेळत आहे, तिला बिलकुल त्रास दिला नाही त्यांनी. आणि चालू आहे त्याचं स्टेजवर पाणी सांड म्हणजे पाणी खेळणं, कारण की तिथे पाणी भरलं होतं नवरदेव नवरी मुलं आणि मुलीचे पाय धुवायसाठी, तर त्याचं चालू होतं इथे धिंगाणे. बघा कसं धिंगाणे करतोय तो ना. ही एक गोड छोटीशी नुरवीबाई. आणि हेच त्यांचे मोठे भाऊ आहे राहुल भाऊ. आज त्यांची ॲनिव्हर्सरी होती. त्यांच्या यांच्या एंगेजमेंटच्या दिवशी त्यांची ॲनिव्हर्सरी होती आणि ती त्यांचीच ही गोड छोटीशी परी आहे जी आहे ती नुरवी, ह्या दोघांचीच आहे छोटी मुलगी. बघा किती क्यूट कपल आहे दोघं. यांची ॲनिव्हर्सरी होती, मग यांची पण ॲनिव्हर्सरीचा केक कट होणार होता आणि ते पण झाला केक कट. दोघंजण चालू आहे त्यांचं फोटोशूट. नवीन नवीन कपल असल्यासारखे दोघंजण छान क्यूटशी छान दिसत होते. आणि ह्याच दोन कपलची छान छोटीशी परी आहे. आम्ही सगळे त्यांची इथे मजाक घेत होतो की का मुलीला सोडून सोडून तुम्ही इथे केक कट करताय, कारण की दोघांनी शेवटपर्यंत त्यांच्या मुलीला घेतलं नव्हतं आणि शेवटी मग भरपूर वेळाने त्यांनी त्यांच्या मुलीला इथे घेतलं होतं. आणि बघा किती मस्त ते केक कट करताना आमचे साहेब त्यांना सांगते कसं म्हणजे एक फुल द्यायचं असं तसं. आम्हाला जास्त एक्सपिरियन्स आहे ना या गोष्टींचा, कारण की आमच्या लग्नाला आता पाच सहा वर्ष कंप्लीट होणार आहे या नऊ जूनला. आता त्यांची इथे ॲनिव्हर्सरी चालू होती.
सेलिब्रेशन चालू होतं आमचं इथे. बघा किती छान म्हणजे ना कार्यक्रम एकाचा, सेलिब्रेशन एकाचं, किती मस्त वाटते ना, कारण की भावाच्या एंगेजमेंटमध्ये त्यांची ॲनिव्हर्सरी खूप छान वाटलं असं. आपण केक खाताना खूप मस्त वाटलं. थोडासाच भेटला पण भेटलं तसे तर केक खाताना आम्हाला पण खूप छान वाटलं आणि सगळ्यांनी इथे खूप छान त्यांना चेअर केलं की बा करा केक कट करा, आता आपल्याला घरी पण जायचं आहे. तिथंच थांब.
आराध्य.
तो शर्ट येत आहे म्हणून.
Cameraman, please focus. अरे होते रे, होते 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 होते.
ताशू इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. मस्त इथं त्यांनी इथे केक वर कट केला, केक वगैरे चारला आणि थोड्याशा पिल्लूसोबत आम्ही गोष्टी पण केल्या, खेळलो आणि दोन तस्म्याचा निर्वीचं खूप छान खेळणं चालू होतं. नंतर इथं त्यांचा फॅमिली फोटोशूट झाला आणि नंतर इथं आम्ही पण छान असे फोटो काढले आणि खूप एन्जॉय केला कार्यक्रम. हसी मजा खूप छान झाला होता. छोटासाच कार्यक्रम खूप मस्त झाला होता. आणि आता मी तिथे जायला निघालो. चला तर मग. चला तर मग इथेच हा व्हिडिओ मी एंड करत आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.